मी 4:30पर्यंत पोहोचतो, जरा जेवण तयार ठेव, खूप भूक लागली आहे, असेच काहीसे शब्द बोलून Sameer Jadhav यांनी फोन ठेवला. त्यांची बायको तयारीला लागली, पण यानंतर पुन्हा त्या दोघांचं बोलणं होऊच शकलं नाही. दिंडोशी पोलीस ठाण्यात कॉन्स्टेबल असणाऱ्या Sameer Jadhav यांचा मृत्यू झाला. एका अजाणत्या क्षणी मांजाने त्यांचा गळा चिरला आणि गंभीर जखमी झालेल्या Sameer Jadhav यांचा जीव गेला. 4:30पर्यंत येतो असं सांगून त्यांनी फोन ठेवला खरा, पण अजून आले कसे नाहीत म्हणून त्यांच्या पत्नीला काळजी वाटत होती. काय करावं सुचत नव्हतं. दत्त जयंतीसाठी Sameer Jadhav हे आपल्या बायको आणि जुळ्या मुलांसोबत गावी जाणार होते. Mandangad ला दत्त जयंतीला जायची तयारी पूर्ण झाली होती. तिकीटही रेडी होती. पण असं काही होईल अशी पुसटशीही कल्पना कुणाला नव्हती. समीर यांची पत्नी अमृता आणि दोन जुळे बहीण भाऊ स्वरा आणि अर्णव यांच्यासोबत नियतीने क्रूर खेळ केलाय. एका मांजाने जाधव कुटुंबाच्या काळजाचे तुकडे केले आहेत. 24 डिसेंबर, रविवारचा दिवस, 3:45 वाजताची वेळ. समीर दिंडोशी पोलीस ठाण्यातून पार्किंग लॉटमध्ये येत होते. घरी जायला निघतोय हे सांगण्यासाठी समीर यांनी अमृताला व्हिडिओ कॉल केला. भूक लागली आहे, 4:30पर्यंत घरी पोहोचतो असं सांगून त्यांनी फोन ठेवला. पण संध्याकाळी 6 वाजले तरी ते घरी पोहोचले नव्हते. मनात शंका येऊ लागली होती. काळजीनं मन कासावीस झालं होतं. अखेर संध्याकाळी ज्याची भीती वाटत होती ते सांगणारी बातमी अमृता यांना कळली आणि त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. समीर बाईकने घरी जायला निघाला. दिंडोशीवरून तो Vakola ब्रिज इथं पोहोचला. इतक्यात मांजाने त्याचा गळा चिरला आणि होत्याचं नव्हतं झालं. समीर यांच्या मृत्यूने जेवढा धक्का अमृताला बसलाय तितकाच किंबहुना त्यापेक्षा जास्त मोठं संकट हे समीर यांच्या आईवडिलांवरही कोसळलंय. समीर वरळीच्या BDD चाळीत राहायला होते. त्यांचे आईवडील, 2 वर्षांचा मुलगा अर्णव हे Mandangad ला गावी राहायचे. गावाशी समीर यांची नाळ जोडलेली होती. गावी घर बांधायचं हे स्वप्न त्यांनी पाहिलं होतं, पण ते स्वप्न एका मांजानं उद्ध्वस्त केलंय. नवऱ्याचं स्वप्न, मुलांची शिक्षणं, गावचं घर या सगळ्या गोष्टी आता अमृता एकटी कशी पूर्ण करणार हा प्रश्न प्रचंड अस्वस्थ करणार आहे. Bureau report, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.